नुकतेच कोकणचे सुपुत्र शिरीष गवस यांनी एक ऑगस्ट रोजी या जगाचा निरोप घेतला. त्यावेळी ते फक्त तेहतीस वर्षांचे होते. या बातमीने केवळ कोकणावरच नाही तर सगळीकडे हळहळ व्यक्त करण्यात आली होती. शिरीष गवस हे एम बी बी एस करून मुंबईमध्ये I T कंपनीत काम करायचे. त्यांची ओळख पूजा यांच्यासोबत झाली होती आणि त्याच ओळखीचे रूपांतर प्रेमात होऊन त्यांचा प्रेमविवाह झालेला होता. लग्न झाल्यानंतर त्यांनी दोघांनी मिळून आयुष्यात काहीतरी वेगळं करण्याचं ठरवलं होतं. पण नियतीला मात्र काहीतरी वेगळं मान्य होतं. पूजा यांनी पुण्यात सिनेसृष्टीत सात वर्ष काम केलं, तर शिरीष मुंबईत नोकरी करायचे. त्यानंतर कोरोना काळात म्हणजे दोन हजार वीस एकवीसमध्ये त्यांच्या आयुष्याची दिशा पूर्णपणे बदलली. दोघांच्या नोकऱ्या गेल्यामुळे दोघेही आपल्या मायदेशी कोकणात परत आले. कोकणात येऊन त्यांनी Red soil stories निर्मिती केली आणि तिथून त्यांच्या आयुष्याचा दुसरा अध्याय सुरू झाला. कोरोनाने त्यांच्या आयुष्याला खूप विस्कळीत करून टाकलं होतं, पण त्याच कोरोनाने त्यांच्या आयुष्याला एक वेगळी दिशा देखील दिली होती. त्यांचं आयुष्य एकदम सुखी आणि आनंदात सुरू होतं. त्यांनी निवडलेल्या क्षेत्रात देखील त्यांना केवळ वर्षभरातच चांगली प्रसिद्धी मिळाली होती. चाळीसपेक्षा अधिक देशांमध्ये त्यांचे व्हिडिओ खूप फेमस झाले होते. दोन हजार चोवीसमध्ये त्यांच्या घरात एका गोंडास मुलीचं आगमन देखील झालं होतं. सगळं काही एकदम आनंदात सुरू होतं. Red soil stories कोकणाला एक नवी ओळख दिली होती. फक्त निसर्ग, खाद्य संस्कृतीच नव्हे तर लोकांची साधी सरळ जीवनशैली, तिथलं माणूसपण, गावातलं हास्य हे सगळं त्यांनी त्यांच्या कॅमेऱ्यातून अनेकांच्या मनात पोहोचवलं होतं. त्यांची शैली ही एकदम आपल्या मातीशी जोडलेली होती. म्हणूनच लोक त्यांचे व्हिडिओ बघताना फक्त बघत नव्हते तर ते अनुभवत होते. कोकणात येऊन ते आपल्या Red soil stories या चॅनलच्या माध्यमातून कोकण एक्सप्लोर करायचे. कोकणाची माती, संस्कृती, जीवनशैली इतरांपर्यंत पोहोचवत होते. त्यामध्ये देखील ते चांगले सक्सेसफुल झाले होते. सोबतच आपल्या आईवडिलांचा देखील सांभाळ करायचे. प्रत्येक व्हिडिओतून त्यांचं बोलणं, त्यांची विनम्रता, माणूस म्हणून असलेलं साधेपण प्रेक्षकांच्या मनाला भिडायचं. त्यांचे व्हिडिओ पाहताना असं वाटायचं की आपलंच माणूस बोलतंय. दोघांच्या अपार कष्ट, मेहनत आणि जिद्दीने त्यांनी चार पॉईंट सत्तावीस लाख सबस्क्रायबरचा टप्पा देखील पार केला होता. आता त्यांच्या जाण्यानंतर कदाचित अनेक जण त्यांच्या या परिवारामध्ये जोडले गेले आहेत आणि हा चार पॉईंट सत्तावीस लाखांचा जो आधीचा टप्पा होता तो आता जवळपास चार पॉईंट एकोणतीस लाखांपर्यंत पोहोचलेला आहे. कोरोना काळात जे शिरीष एकटे पडले होते त्यांच्या पाठीशी पूजा या खंबीर उभ्या राहिल्या. नव्याने आयुष्य दोघेही मिळून सावरू लागले होते. पूजाताई आणि शिरीषदादांचं नातं हे फक्त पती पत्नीचं नव्हतं, त्या पलीकडे देखील एकमेकांना पुन्हा निस्वार्थ साथ देण्याचं होतं, जे आजच्या तरुण जोडप्यांसाठी अत्यंत प्रेरणादायक ठरलं आहे. घरात आई वडील, पत्नी, शिरीष आणि एक गोंडस मुलगी असं त्यांचं छोटं पण सुखी कुटुंब होतं. कामाचा व्याप मोठा होता. सोशल मीडिया, घर, परिवार सगळ्यांना सांभाळून त्यांचं आयुष्य चाललं होतं. दिवसामागून दिवस जात होते, पण अधूनमधून त्यांना मात्र डोकेदुखीचा त्रास होत होता.
पण स्क्रीन टाईम जास्त असल्यामुळे म्हणजेच व्हिडिओ एडिटिंग, शूटिंग यांच्या अति कामामुळे डोक्याला ताण पडून डोकेदुखी होत असेल असं त्यांना वाटत होतं. त्यांनी अनेक छोट्या मोठ्या डॉक्टरांना देखील दाखवलं होतं, पण त्यांच्या डोकेदुखीचं तात्पुरतं निदान झालं होतं. मार्चच्या अखेरच्या आठवड्यापासून ते जास्तच डोकेदुखीने त्रस्त होते, परंतु काही सिरियस असेल असं त्यांना कधीही वाटलं नाही. म्हणून त्यांनी त्याकडे त्याकडे तात्पुरते उपचार करून दुर्लक्ष केलं. पण हळूहळू त्यांचा हा त्रास अधिकच वाढायला लागला होता. त्यांनी तब्बल पंधरा ते वीस दिवसांपूर्वी आपल्या लेकीचा वाढदिवस तशाच परिस्थितीत खूप आनंदात साजरा केला होता आणि त्यांच्या आयुष्यातला तो आपल्या लेकीचा पहिला आणि शेवटचा वाढदिवस ठरला. तुम्ही जर त्यांच्या चॅनलवर जाऊन बघितलं तर बऱ्याच दिवसांपासून त्यांच्या चॅनलवर एकही व्हिडिओ अपलोड केलेला नाही. फक्त शेवटचा व्हिडिओ आहे तो शिरीषच्या वाढदिवसाचा, ज्यामध्ये शिरीष हे आपल्या परिवारासोबत खूप आनंदी दिसत आहेत. त्यावेळेस त्यांच्या परिवारातील कुणीही किंवा स्वतः शिरीष यांनी कधी कल्पना देखील केली नसेल की यानंतर त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. त्यानंतर त्यांची तब्येत जास्तच बिघडायला लागली. त्यासाठी त्यांनी गोव्याच्या हॉस्पिटलमध्ये एकदा तपासणी करण्याचा निर्णय घेतला. तिथे ॲडमिट झाल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना ब्रेन हॅमरेजचा त्रास आहे, म्हणजेच मेंदूमध्ये रक्ताच्या गाठी आहेत, त्या काढून तपासणीसाठी द्याव्या लागतील, त्यावरूनच आपल्याला पुढचं निदान करता येईल. त्यांचं ऑपरेशन करून पुढील तपासणीसाठी त्या गाठी पाठवण्यात देखील आलेल्या होत्या. पण त्याच दिवशी, ज्या दिवशी ऑपरेशन झालं त्याच दिवशी संध्याकाळी त्यांनी रिपोर्ट येण्याच्या आधीच या जगाचा अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या मेंदूमध्ये इन्फेक्शन पसरलं होतं. माध्यमाच्या बातम्यांनुसार डॉक्टरांकडून हे इन्फेक्शन कव्हर करता आलं नाही, त्यामुळे हे असं घडलं असावं, म्हणूनच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. दोन ऑगस्ट रोजी त्यांच्यावर कोकणातील सासोली या त्यांच्या जन्मभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या निधनाची बातमी त्यांच्या परिवाराला समजताच त्यांच्यावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला होता. तसेच सोशल मीडियावर देखील प्रचंड प्रमाणात हळहळ व्यक्त करण्यात आली होती. यावरून स्पष्ट असं म्हणता येणार नाही की पूर्णतः चूक डॉक्टरांचीच आहे, पण ऑपरेशननंतर इन्फेक्शन पसरलं, त्याला त्यांचं शरीर प्रतिकार करू शकलं नाही आणि डॉक्टरांकडून देखील ते इन्फेक्शन कव्हर झालं नाही, त्यामुळेच रिपोर्ट येण्याच्या आधीच त्यांची प्राणज्योत मालावली असं म्हटलं जात आहे. कोणालाही विश्वास बसत नव्हता की असं काहीतरी घडलं असावं. त्यांच्या पश्चात ते आपल्या चिमुकल्या मुलीला आणि पत्नीला अनाथ करून गेले. काय वाटलं असेल त्या आईवडिलांच्या जीवाला, ज्यांच्यासमोर त्यांचा एकुलता एक मुलगा, जो त्यांचा आधार होता, तोच या जगातून निघून गेला. त्यांची जीवनशैली चांगली होती, खानपान देखील योग्य होतं. मग ब्रेन हॅमरेज किंवा ब्रेन ट्यूमर होण्याचं काय कारण? त्यासाठी बघूया ब्रेन ट्यूमर म्हणजे काय आणि त्याची लक्षणे. ब्रेन हॅमरेज, ब्रेन ट्यूमर म्हणजे मेंदूमधील रक्तवाहिन्या फुटणे, ज्यामुळे रक्तस्राव होतो आणि मेंदूच्या कार्यात अडथळा निर्माण होतो, म्हणजेच मेंदू व्यवस्थित काम करत नाही. योग्य वेळी योग्य उपचार न झाल्यास स्थिती अत्यंत गंभीर होऊ शकते.
त्याची प्रमुख कारणं आहेत बी पी वाढणे किंवा काही काही केसमध्ये अति प्रमाणात टेन्शन, ताण घेणे, रक्त पातळ करणाऱ्या औषधांचा अतिवापर, डोक्याला काहीतरी गंभीर दुखापत किंवा इजा, रक्तवाहिन्यांच्या विकृतीमुळे होणारी जखम. या लक्षणांमध्ये तीव्र डोकेदुखी होते, बोलण्यात अडचण येऊ शकते किंवा मेंदूत एका बाजूला शिथिलता वाटते, चक्कर येणे, उलट्या, डोळ्यांना धूसर दिसणे, झटके येणे इत्यादींचा समावेश होतो. तात्काळ निदानासाठी सी टी स्कॅन किंवा एम आर आय महत्त्वाचा असतो. आजही आपण आपल्या आरोग्याच्या बाबतीत एवढे जागरूक नसतो. छोट्या मोठ्या दुखण्यांकडे सतत दुर्लक्ष करत असतो. जर शिरीषदादांनी याकडे वेळीच लक्ष दिलं असतं तर शिरीषदादांसारख्या लोकांना वेळेवर निदान किंवा ट्रीटमेंट मिळालं असतं तर कदाचित आज ही कथा वेगळी असती. असो, या सगळ्या आपल्या बोलण्याच्या गोष्टी आहेत. शेवटी जे विधी लिखित आहे ते कोणालाच चुकलेलं नाही. कदाचित ईश्वराला हेच मान्य असावं. चांगली माणसं जी आपल्याला आवडतात तीच देवाला देखील आवडतात. या बातम्यांवर अजिबात विश्वास बसत नाही की कालचे हसते खेळते शिरीष आज आपल्या सगळ्यांतून निघून गेले. खरंच काय म्हणावं याला, नियतीचा क्रूर खेळ की देवाने घेतलेली परीक्षा. आपण तर आज ही न्यूज बघू, काही दिवसांनी विसरून जाऊ, पण त्यांच्या परिवाराला त्यांची आठवण आयुष्यभर न विसरण्यासारखी आहे. त्यांची जागा कधीच भरून न निघण्यासारखी आहे. आता फक्त त्यांच्या चिमुकलीला तिच्या बापाची आठवण उरली आहे. पूजाताईंना एकटेपणाची सल उरली आहे आणि म्हाताऱ्या आईवडिलांना आपल्या एकुलता एक आधाराची कमी उरली आहे. आपण फक्त व्हिडिओ हरवले नाहीत, एक आवाज हरवला आहे, एक चेहरा हरवला आहे. शिरीष दादा, तुम्ही कुठेही असलात तरी तुमच्या आमच्या हृदयात तुम्ही सदैव आहात. कायम स्मरणात राहाल तुम्ही शिरीष दादा. कितीही भावपूर्ण श्रद्धांजली म्हटलं तरी ते शब्द तुमच्यासाठी कमीच आहेत, कारण तुमच्या व्हिडिओतून मिळालेलं तुमचं प्रेम, आपुलकी डोळ्यासमोरून कधीच जाणार नाहीत. तुम्ही आमच्यात सदैव जिवंत असाल, ते फक्त तुमच्या Red soil stories माध्यमातून. जेव्हा जेव्हा तुमचे व्हिडिओ बघू तेव्हा तेव्हा तुम्ही आमच्यात असल्याची जाणीव आम्हाला नक्कीच राहील. शेवटी तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली दादा.